मातोश्री रमाबाई आंबेडकर हायस्कूल तर्फे अकरा एप्रिल थोर क्रांतिकारक, शिक्षणतज्ज्ञ, शेतकऱ्यांचे कैवारी महात्मा फुले यांची जयंती. या जयंतीनिमित्ताने सर्व महाराष्ट्रातील, भारतीय ज भारतातील सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसंच चौदा एप्रिल बोधिसत्व, भारतरत्न, राज्यघटनेचे शिल्पकार, अथांग ज्ञानाचा सागर म्हणून ज्यांना जगभरानं ही उपाधी दिली असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. आणि या दोन्ही महान विभूतींना मी नतमस्तक होऊन अभिवादन करतो. महात्मा फुले, सर्वप्रथम यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे महात्मा फुलेंनी अस्पृश्य आणि स्त्री शिक्षण, अस्पृश्यांच्या मुलामुलींना आणि स्त्रियांना शिक्षणाची दारं खुली केली. सार्वजनिक समता देशामध्ये प्रस्थापित व्हावीत, सर्वांना शिक्षण मिळावं हा समतेचा संदेश महात्मा फुलेंनी दिला. आणि त्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना गुरु मानून आपल्या गुरूंचा जो आदर्श आहे हाच आदर्श समतेचा, स्वातंत्र्याचा, बंधुत्वाचा ही त्रिसूत्री महात्मा फुलेंकडून बाबासाहेबांनी घेतली आणि आपल्या गुरूचा उद्धार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना निर्माण करून या देशामध्ये प्रस्थापित केला. महात्मा फुलेंचे विचार बाबासाहेबांनी संपूर्ण तळागाळापर्यंत पोहोचवले आणि स्त्री शिक्षण, बहुजनांच्या मुलामुलींना शिक्षण हे हक्क राज्यघटनेमध्ये प्रस्थापित करून सर्वांना समतेचा संदेश यातून दिला.